26 जनवरी गणतंत्र दिन के अवसर पर अग्निशमन दल प्लाटून सुरक्षा रक्षक प्लाटून श्रीमान।
ठाणे महानगरपालिकेतील विविध विभागांचे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत. जानेवारी आणि 15 ऑगस्ट या दोन्ही दिवशी या स्वच्छता कर्मचाऱ्यांचा आपण सन्मान करतो. उथळसर प्रभाग समितीमधून सफाई कर्मचारी श्रीमती सुंदरी संतोष डोवर. यानंतर वागळे प्रभाग समितीमधून सफाई कर्मचारी श्री बाबा. यानंतर वर्तकनगर प्रभाग समितीमध्ये कार्यरत सफाई देवळेकर. लोकमान्य सावरकर प्रभाग समितीमध्ये कार्यरत श्री हरिश्चंद्र सीताराम भुल, मनःपूर्वक अभिनंदन. माजिवडा मानपाडा प्रभाग समितीमध्ये कार्यरत सफाई समितीमध्ये कार्यरत. यानंतर दिवा प्रभाग समितीमध्ये एक, मुंब्रा प्रभाग समितीमध्ये कार्यरत. यानंतर निलेश सफाई कर्मचारी सतीश सिद्धरेड्डी. या सर्व सफाई कर्मचाऱ्यांचं अभिनंदन तर आहेच, पण त्यात उपमुख्य स्वच्छता निरीक्षक श्री लक्ष्मण पुरी आपली स्वच्छता कर्मचारी यांच्यातला दुवा म्हणून या अधिकाऱ्यांचाही आपण गौरव करतोय. वर्तकनगर हजेरी शेडमध्ये कार्यरत स्वच्छता निरीक्षक श्री एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. तुला एक अतिशय सुंदर रांगोळी रेखाटलेली आहे. ही रांगोळी रांगोळीनं साकारलेली नसून मोदकांनी साकारलेली आहे आणि एक दोन नाही, तब्बल 6000 मोदकांनी ही तिरंगा रांगोळी सिद्ध झालेली आहे.
हो.
ठाणे महानगरपालिकेतील
किशोर सर, मागे या. मामा समोर, मामा मागे या. ए दादा.